नमस्कार, One Stop Solution Foods या चॅनलमध्ये आज आपण फक्त रव्यापासून एक भन्नाट असा नाश्ता बनवणार आहोत. तर एकदम कुरकुरीत असा, झटपट होणारा आणि महत्त्वाचं म्हणजे कमीत कमी साहित्यांमध्ये बनणारा हा नाश्ता कसा बनवायचा ते लगेच बघूयात. तर आज आपण फक्त रव्यापासून एक भन्नाट असा टेस्टी नाश्ता बनवतोय. तर त्यासाठी इथे मी कढई गॅसवर ठेवली. कढई चांगली गरम झाल्यानंतर त्यामध्ये 2 चमचे तेल टाकायचं आहे आणि आता तेल चांगलं गरम झाल्यानंतर यामध्ये अर्धा चमचा जिरे टाकूयात. आता जिरे तेलामध्ये तडतडू द्यायचेत आणि जिरे तेलामध्ये तडतडल्यानंतर यामध्ये एक कोमट ग्लास पाणी ओतायचे. तर आपण तेलामध्ये किंवा फोडणीमध्ये डायरेक्ट थंड पाणी ओतत नाहीत, त्यामुळे एक ग्लास गरम पाणी किंवा कोमट पाणी यामध्ये ओतायचे. आता पाण्याला उकळी येऊ द्यायची आणि पाण्याला उकळी आल्यानंतर यामध्ये अर्धा चमचा आपल्याला चिली फ्लेक्स टाकायचे. चिली फ्लेक्स सध्या तुमच्याकडे नसतील तर याऐवजी लाल तिखटसुद्धा तुम्ही टाकू शकता. आणि त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर यामध्ये टाकूयात. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकूयात आणि चवीनुसार मीठ टाकल्यानंतर 2 मिनिट हे पाणी उकळून घ्यायचं आहे, म्हणजे फ्लेवर छान येतो. आणि पाण्याला उकळी आल्यानंतर इथे मी 1 वाटी बारीक रवा घेतलेला आहे, परंतु मी हा पूर्ण रवा टाकणार नाहीये. तर ह्या पाण्यामध्ये जेवढा रवा बसेल तेवढाच मी इथे टाकणार आहे. तर इथे बघा, अशा प्रकारे थोडा थोडा करून यामध्ये रवा टाकायचा आहे. पाण्यामध्ये जेवढा बसेल तेवढाच रवा मी इथे टाकणार आहे. तर साधारण अर्धी वाटी रवा मी इथे टाकते. तर इथे बघा, 1 ग्लास पाण्यामध्ये मी अर्धी वाटी बारीक रवा इथे टाकलेला आहे आणि हे बघा मिश्रण कसं झालेलं आहे तुम्ही बघू शकताय. आणि असंच घट्टसर मिश्रण आपल्याला हवं आहे. आता हा रवा आपल्याला वाफवून घ्यायचा आहे, त्यासाठी यावर झाकण ठेवूया आणि 5 मिनिट झाकून ठेवूया. गॅस बंद केला तरी चालेल. तर हे बघा, 5 मिनिट मी झाकून ठेवलं होतं. आता झाकण काढूया. हे बघू शकताय तुम्ही, मिश्रण थोडंसं घट्ट झालेलं आहे आणि आपल्याला असंच मिश्रण हवं आहे. परंतु हे मिश्रण अजून गरम आहे, त्यामुळे एका ताटामध्ये किंवा एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि पूर्णपणे हे मिश्रण थंड करून घेऊयात. तर हे बघा, अशा प्रकारे मी एका प्लेटमध्ये हे मिश्रण काढलेलं आहे. आता हे पूर्णपणे थंड झालेलं आहे. आता याचा आपल्याला गोळा मळून घ्यायचा आहे. हे बघा, अशा प्रकारे गोळा मळून घ्यायचा आहे. आता यातला एक छोटासा गोळा घ्यायचा आहे आणि अशा प्रकारे हातावरती याचा रोल करून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता, हे बघा अशा पद्धतीने. तर हे बघा, अशा प्रकारे याचा रोल करून घ्यायचा आहे. तर इथे बघा, मी अशा प्रकारे काही रोल करून घेतलेले आहेत. तर त्याचबरोबर या मिश्रणापासून अशा प्रकारे काही कटलेटसुद्धा मी इथे करून घेतलेत. आता हे आपण तयार केलेले रोल किंवा कटलेट आपल्याला फ्राय करून घ्यायचे, तर तुम्ही शालो फ्राय किंवा डीप फ्रायसुद्धा करू शकता. तर इथे मी डीप फ्राय करून घेणार आहे. तर हे बघा, तेल चांगलं कडकडीत तापल्यानंतर या तेलामध्ये जेवढे बसतील तेवढे मी रोल यामध्ये टाकते आणि फ्राय करून घेते.
तर हे बघा, 5 ते 7 मिनिट आपल्याला हे डीप फ्राय करून घ्यायचे आहे. त्याचा कलर गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला फ्राय करायचे आहेत. हे बघा, किती मस्त असा कलर आलेला आहे आणि वरचा पार्टसुद्धा एकदम कुरकुरीत असा झालेला आहे. आता एका झाऱ्याने एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. रोल फ्राय करून घेतल्यानंतर आता कटलेट तेलामध्ये फ्राय करण्यासाठी सोडूयात. आणि इथे सुद्धा तेलामध्ये बसतील तेवढे म्हणजे 5 ते 6 कटलेट मी तेलामध्ये सोडलेत आणि हे सुद्धा डीप फ्राय करून घेऊया. हे बघा, अशा पद्धतीने गोल्डन ब्राऊन कलर होईपर्यंत तळायचे आहेत आणि एका झाऱ्याने एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे. तर हे कटलेट किंवा हे रोल करायला एकदम सोपे आहेत आणि फक्त रव्यापासून आपण करू शकतो, म्हणजेच एकदम कमीत कमी साहित्य वापरून आणि झटपट ही रेसिपी आपल्याला करता येते आणि खायला सुद्धा एकदम चविष्ट लागते. तुम्ही जर काही रेसिपी अजूनही ट्राय केलेली नसेल तर तुम्ही नक्की ट्राय करा. आणि इथे आपण घेतलेल्या प्रमाणामध्येच तुम्ही सुद्धा साहित्य घ्या. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा मी साहित्याची लिस्ट दिलेली आहे. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट करून सांगायला विसरू नका आणि यानंतर कोणती रेसिपी बघायला आवडेल ते सुद्धा मला कमेंट करून कळवायला विसरू नका. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबणार आहोत. चला तर मग परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye. Thanks for watching.